पूरग्रस्तांसाठी जेजुरी देवस्थानकडून एक कोटी रुपये अकरा लाखांची मदत जाहीर. Jejuri devasthan ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त Mangesh bhone यांनी केली मदत जाहीर. पुण्यामध्ये आज तब्बल दहापेक्षा अधिक ठिकाणी मॉक ड्रिल. या मॉक ड्रिलमध्ये पुणे पोलिसांसोबत केंद्रीय तपास यंत्रणा, Nsg commando, बॉम्बे बॉम्ब शोधक पथक यांचा सहभाग. नवी मुंबई विमानतळासंदर्भात Diva patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब. राज्य सरकारकडून एकच नाव केंद्राकडे पाठवण्यात आलं. पुढील तीन महिन्यात Diva patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार. सर्वपक्षीय आंदोलन स्थगित, नेत्यांची माहिती. येत्या काही दिवसात मनसेचा नवी मुंबई विमानतळावर मोर्चा. स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगाराच्या मुद्द्यावर मोर्चा. नोकऱ्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना डावललं जात असल्याचा मनसेचा आरोप. पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्याचा भीमपराक्रम. कौन बनेगा करोडपतीत जिंकले पन्नास लाख रुपये. Kailas kuntewada शेतकरी फक्त बारावीपर्यंत शिकलेला, पण Kbc मध्ये झाला लखपती. Wardha मध्ये Durga puja उत्सव मंडपात युवकाचा धुडगूस. विशिष्ट धर्माच्या युवकाने काल रात्री हिंदू धर्मावर शिवीगाळ केल्याचा मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आरोप. तर तात्काळ आरोपींनी माफी मागावी मंडळाची मागणी. Sonam wangchuk यांच्या पत्नीची Supreme court मध्ये धाव. Rasuka नुसार झालेल्या अटकेला वांगचुक यांच्या पत्नीचं आव्हान. वांगचुक यांच्यावर Leh येथे हिंसक आंदोलन भडकवल्याचा आरोप. राजस्थानातील Jaipur मध्ये माजी एनएसजी कमांडोला गांजा तस्करी प्रकरणी अटक. मुंबईतील सव्वीस अकरा मधल्या हल्ल्यात एनएसजी कमांडोंनी बजावली होती महत्वाची भूमिका. दोन हजार तेवीस मध्ये Maharashtra त सतरा आरोपींचे कोठडीत मृत्यू. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीतनं धक्कादायक बाब उघड. या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू. सतरापैकी सात आरोपींनी केली होती आत्महत्या. सर्व राज्यात मतदार यादीतनं मृतांची नावं हटवली जाणार. जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयाचा डेटा निवडणूक यंत्रणेशी जोडला जाणार. Bihar प्रमाणे देशभरात मतदार याद्यांचा फेरआढावा घेतला जाणार. Madhya pradesh आत Durga visarjanaदरम्यान Tractor trolley तलावात कोसळून अकरा जणांचा मृत्यू. खांडवा जिल्ह्यातल्या जामली गावातली घटना. दुर्घटनेत मृतांमध्ये आठ लहान मुलांचा समावेश. केंद्राकडून मृतांच्या पालक आणि वारसांना दोन लाखांची मदत. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक. पाहत रहा एबीपी माझा.